नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र. आपण आलो श्री हनुमान मंदिर येथे. ते मराठी शाळा आहे. त्याच्या मागचा रस्ता केलेला आहे बघा. महानगरपालिका जुचंद्र यांचे खूप खूप आभार, कारण आता मस्त रस्ता केलेला आहे बघा. गटराची झाकण बघा, मस्त एकदम लावलेली आहे. अतिशय सुंदर काम महानगरपालिका जुचंद्रतर्फे. बघा, मस्त व्यवस्थित तुम्हाला दाखवतो. पहा, खूप चांगलं काम केलेलं आहे. पाहू शकता. पहा, हा पुढचा रस्ता पण केला तर जरा बरं होईल. माझी विनंती आहे महानगरपालिका जुचंद्र यांना. तर अतिशय सुंदर काम केलेलं आहे रस्त्याचं. गटराची झाकण पण मस्त मस्त सिमेंटचे बसवलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि यासाठी कन्या बेटा भोईर माननीय सभापती यांचे खूप खूप आभार आणि अतिशय चांगलं काम केलेलं आहे. माजी सभापती यांचे खूप खूप आभार. आपल्या चॅनलला नेहमी आपण खरं दाखवत असतो आणि जे काम करतात त्यांचं कौतुक आपण करत असतो. बघू शकता, तसेच ही शाळा बनवलेली आहे गावकऱ्यांच्या निधीतून. गावकरी मंडळींनी शाळेचं डागडुगी केलेली आहे, त्याबद्दल गावकऱ्यांचे पण खूप खूप आभार. जुचंद्र गावकऱ्यांचे, ग्रामस्थांचे, त्यांनी शाळा बनवलेली आहे. पाहू शकता, मराठी शाळा बनवलेली आहे चांगली व्यवस्थित.
हाँ, ये अपना हनुमान मंदिर के बाजू में जो स्कूल है ना.
पाहू शकता. धन्यवाद.